बोगस पीक विमाधारकांना दणका. बोगस शेतकऱ्यांना काळ्या यादीत टाकणार. पीक विमा योजनेत मोठे बदल. घोटाळ्याचं कुरण ठरलेली 1 रुपयात पीक विमा योजना सुधारणा करण्याऐवजी बंद करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर आता सरकारने आपला मोर्चा बोगस पीक विमा लाटणाऱ्या दलालांकडे वळवलाय. या पार्श्वभूमीवर सरकारने पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत मोठे बदल करत शेतकऱ्यांना काळ्या यादीत टाकण्याचा इशारा देण्यात आलाय. ई पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक बंधनकारक. नोंदणी आणि प्रत्यक्ष पीक विम्याच्या क्षेत्रात तफावत आढळल्यास पीक विमा रद्द. संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकणार. काळ्या यादीतील शेतकरी पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या योजनांसाठी अपात्र. अकृषिक सरकारी देवस्थान ट्रस्टच्या जमिनींचा पीक विमा काढता येणार नाही. 1 रुपयात विमा हप्ता मिळणार नाही. खरीप हंगामातील कांदा आणि कापूस पिकांसाठी 5% विमा हप्ता. खरीप हंगामात राज्यात 142 लाख हेक्टरवर पेरणी होते, तर 2024 मध्ये 72 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेसाठी अर्ज केला होता. मात्र आता सरकारने कठोर नियम केल्यामुळं हा आकडा आणखी घसरण्याची शक्यता आहे.
शासनाने जे आहे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते, राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समिती. मग त्या समितीमध्ये हे सादर करण्यात आलं, अशा प्रकारे गैरप्रकार होतात आणि त्यांच्या कुठेतरी निर्बंध असावा म्हणून जे गैरप्रकार करतील, अशा प्रकारे आढळतील तर त्यांना पीक विमा किंवा इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये पुढील 5 वर्षाकरता जे आहे त्यांचा आधार नंबर जो आहे, आता संपूर्ण कृषी ऑनलाईन प्रणाली झाली आणि त्यात आधार बेस संपूर्ण प्रणाली आहे. एकदा तो ब्लॉक केला की तो आयडेंटिफाय करणं सोपं जातं आणि त्याच्यामुळे त्याला इतर लाभापासून देखील वंचित राहावं लागेल. हेतू त्याला वंचित करणं हा नाही आहे, हेतू हा आहे की अशा प्रकारे कोणी गैरप्रकार ते करू नये.
पीक विमा योजनेत सहभागासाठी 31 जुलै ही शेवटची तारीख आहे. मात्र आता ॲग्रीस्टॅक ओळखपत्र आणि ई पीक पाहणी बंधनकारक असल्यामुळं बोगस पीक विमा लाटणाऱ्या शेतकऱ्यांचे धाबे दणाणलेत. त्यामुळे या नव्या नियमावलीमुळे खरंच पीक विम्यातील बोगसगिरी थांबणार की योजनांचे दलाल नवी पळवाट काढून घोटाळा सुरूच ठेवणार, याकडेच राज्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.